तर सर्वांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक शहाणी म्हैस याबद्दल गोष्ट सांगणार आहे. ही अतिशय रंजक आणि शिक्षण देणारी मराठी गोष्ट आहे. ही गोष्ट तुम्हाला सांगते की अडचणींचा सामना कसा करावा आणि शहाणपण कसे वापरावे. पण ही गोष्ट ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा एक शेतकऱ्याच्या गोठ्यात एक शहाणी म्हैस होती. तिचं नाव होतं गंगा. गंगा इतर म्हशींपेक्षा खूप हुशार होती. ती वेळेवर दूध द्यायची, शेतात काम करायची आणि नेहमी शेतकऱ्याच्या आज्ञेचं पालन करायची. एका दिवशी जंगलातून एक वाघ गावाकडे आला. तो खूप भुकेला होता. त्याला म्हशीवर हल्ला करायचा होता. गावातल्या इतर म्हशी घाबरून पळून गेल्या, पण गंगा मात्र शांत होती. गंगाने आपल्या शहाणपणाचा उपयोग केला. ती वाघाला म्हणाली, मी तुला थांबवणार नाही, पण जर तू मला लगेच खाल्लं तर तुला थोडं दूध मिळणार नाही. त्यापेक्षा मला दूध काढून घेऊ दे. ते दूध पिऊन तुझी भूक भागेल आणि मग मी स्वतः तुझ्यासमोर येईन. वाघाला वाटलं की म्हैस खरंच त्याच्या भुकेची काळजी घेत आहे. गंगाने आपला वेळ हुशारीने काढला आणि जोरात ओरडून शेतकऱ्याला बोलावलं. शेतकरी धावत आला. त्याच्यासोबत कुत्रे आणि लाकडी काठी होती. वाघ शेतकऱ्याला पाहून घाबरून पळून गेला. गंगाने आपला जीव हुशारीने वाचवला आणि शेतकऱ्यालाही वाघाच्या हल्ल्यापासून वाचवलं. या गोष्टीतून शिकवण काय आपल्याला भेटते की शहाणपणा आणि धीर आपल्याला कोणत्याही संकटातून वाचवू शकतो. अडचणींच्या वेळी शांत राहून योग्य निर्णय घेणे गरजेचे असते. हेच शहाणी म्हैस गंगा हिने या गोष्टीमधून दाखवून दिलं. तर तुम्हाला या गंगाची गोष्ट कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.